श्री गणपतीचं भजन सादर करत आहे. श्री गणेशा. गणराया रे गणपती, गणराया रे गणपती, नाव किती तुझे चांगले. गणराया रे गणपती, नाव तुझे किती चांगले. ऐकता कानी मन माझे ही रंगले, ऐकता कानी मन माझे ही रंगले. तूच माझा माय बाप, तूच माझ्या रे संग, तूच माझा माय बाप, तूच माझ्या रे संग. भक्ती माझी रे भोळी, भक्ती माझी रे भोळी, वाहते दुर्व्याची जोडी, वाहते दुर्व्याची जोडी. गणराया रे गणपती, नाव किती तुझे चांगले. गणराया रे गणपती, नाव किती तुझे चांगले. ऐकता कानी मन माझे ही रंगले, ऐकता कानी मन माझे ही रमले. भक्ती माझी रे गोड, वाते जास्वंदीचं फूल. भक्ती माझी रे गोड, वाते जास्वंदीचं फूल. गणराया रे गणपती, नाव किती तुझे चांगले. गणराया रे गणपती, नाव किती तुझे चांगले. ऐकता कानी मन माझे ही रमले, ऐकता कानी मन माझे ही रमले. पार्वती नंदना पूर्ण करावी मनोकामना, पार्वती नंदना मन पूर्ण करावी मनोकामना. सद्बुद्धी द्यावी, सद्बुद्धी द्यावी, द्यावी सगळ्यांना. गणराया रे गणपती, नाव किती तुझे चांगले. गणराया रे गणपती, नाव तुझे किती चांगले. ऐकता कानी मन माझे ही रमले. गणराया रे गणपती, नाव किती तुझे चांगले. धन्यवाद.